नमस्कार अंगणवाडी ताई. आरोग्य आणि बाल शिक्षण दिवस ECCE Day माहे ऑगस्ट 2025. बघा आता कधी करायचं आपल्याला, तर 11 ऑगस्टला. वेळ आहे 90 मिनटं. ठिकाण आहे आपलं अंगणवाडी केंद्र. उद्दिष्ट काय बघू शकता आपण, पालक सांभाळ करताना आपल्या बालकांचा विकास योग्य दिशेने होत आहे का हे निरीक्षण करण्यास सक्षम करणे. 2. 0 ते 6 वर्ष वयोगटातील बालकांच्या विकासात बाबा पालकांचा सहभाग सुनिश्चित करणे, म्हणजे जे वडील आहेत त्यांचा सहभाग सुनिश्चित आपल्याला करायचा आहे. यासाठी साहित्य बघा कोणकोणते लागणार आहेत. पेन, खडू, मार्कर पेन, उपक्रमांची नावे लिहिलेल्या चिठ्ठ्या, ट्रे, जुने वर्तमानपत्र, त्याला आपण पेपर्स म्हणतो. पूर्वतयारी काय करून घ्यायची बघा बरं. सत्राची सर्व तयारी आधीच करून ठेवावी. बाबा पालकांना आदल्या दिवशी कार्यक्रमास येण्याबद्दल सूचित करावे, म्हणजे आज आपण त्यांना सूचना देऊ शकतो. उपक्रम 1 यासाठी खालीलप्रमाणे विकासाच्या टप्प्यातील कृतींच्या 5 चिठ्ठ्या तयार कराव्यात. एक आहे बालक आधाराने बसू शकतात, बालक स्वतंत्रपणे बसू शकतो, बालक आधाराने उभा राहू शकतो, बालक स्वतंत्रपणे चालू शकतो आणि शेवटचा आहे बालक उडी मारू शकतो. उपक्रम 2 साठी 2 ते 6 वर्ष वयोगटातील मुलांच्या संख्येनुसार जुने वर्तमानपत्राचे तुकडे अंदाजे 15 ते 20 तयार करावेत. सर्वप्रथम स्वागत करूया आपण. प्रथम अंगणवाडी सेविका यांनी बालक व पालकांचे स्वागत करावे. प्रक्रिया समजून घ्या आता आपण. बाबा पालकांना गोलाकार बसवावे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी देखील गोलामध्ये पालकांसोबत बसावे. अंगणवाडी सेविका ताईने पालकांचे स्वागत करून विषयाची ओळख करून द्यावी. आपण सर्वजण पालक सभेसाठी आला आहात, यावरून आपल्याला आपल्या मुलांच्या विकासाची खूप काळजी आहे दिसत आहे. बालकांचा सर्वांगीण विकास हा अंगणवाडी पुरता मर्यादित नसतो, तो तर घरातूनही होत असतो. बालकांच्या विकासात आई व बाबा या दोघांची भूमिका महत्त्वाची आहे. बाबा पालक देखील दैनंदिन घरातील कामे करताना मुलांना वेळ देऊ शकतात. प्रत्येक मूल हे वेगळे असते. मुलांची वाढ व विकास वयोगटानुसार टप्प्याटप्प्याने होत असते. आता आपण 0 ते 3 वर्ष वयोगटातील शारीरिक विकासाचे टप्पे समजून घेऊया. म्हणून अंगणवाडी ताईने खालीलप्रमाणे एक उपक्रम घ्यावा. उपक्रम 1 बघा. एका ट्रेमध्ये विकासाचे टप्पे लिहिलेल्या 5 चिठ्ठ्या घ्याव्या. पालकांपैकी एका एक पालकासाठी चिठ्ठी वाचून एका रांगेत उभे राहण्यास सांगावे. असे 5 पालक चिठ्ठी घेऊन रांगेत उभे राहतील. यानंतर अंगणवाडी ताईने 5ही चिठ्ठ्या पुन्हा वाचून दाखवाव्यात व यापैकी बालक कोणती कृती पहिले करते असे बसलेल्या पालकांना विचारावे. पालक सांगतील की आधाराने बसू शकतो ही कृती पहिले घडेल. मग बालक आधाराने बसू शकतो ही चिठ्ठी असलेल्या पालकांना रांगेत पहिल्या क्रमांकास उभे राहण्यास सांगावे. अशा प्रकारे विचारून बालक स्वतंत्रपणे बसू शकतो, आधाराने उभा राहू शकतो, बालक स्वतंत्रपणे चालू शकतो व उडी मारू शकतो ही चिठ्ठी असलेल्या पालकांना अनुक्रमे दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या व पाचव्या क्रमांकास उभे राहण्यास सांगावे.
आता ताईने समजावून सांगावे की अशा प्रकारे बालकांचा शारीरिक मोठ्या स्नायूचा विकास टप्प्याटप्प्याने होत असतो. मात्र काही बालके लवकर चालतात, काही उशिरा चालतात, काही लवकर बोलतात तर काही उशिरा बोलतात. अशाच बालकांच्या भाषा विकास, बौद्धिक विकास व सामाजिक भावनिक विकास देखील टप्प्याटप्प्याने होत असतो. उदाहरणार्थ बालकांचा भाषा विकास कसा होतो हे बघू. प्रथम बालक आवाजाच्या दिशेने मन वळवून बघते, नंतर बालक मान हलवून हावभाव करून व्यक्त होते, नंतर मम दादा स्वतःच्या भाषेत बडबड करतो, त्यानंतर साधे एक दोन अक्षरी शब्दांचे अनुकरण करतो, मग साधे वाक्य बोलतो आणि नंतर मोठी पूर्ण वाक्य, गाणी व गोष्टी त्यांच्या शब्दात सांगू शकतो. उपक्रमांक 2, 2 ते 6 वयोगटातील मुलांना वर्तमानपत्राचा एक एक तुकडा देऊन ताईने सांगावे की दोन्ही हातांचा वापर करून दोन्ही बोटांच्या चिमटीत पेपर पकडा व पालकांना आपल्या मुलांची पेपर कसा पकडलाय याबाबत निरीक्षण करण्यास सांगावे. त्यानंतर मुलांना दोन बोटांच्या चिमटीत पकडूनच पेपर फाडायला सांगा. नंतर पालकांचे मुलांनी पेपर कसा पकडला याबद्दल निरीक्षण करण्यास सांगावे. पालकांचे म्हणणे ऐकून घ्यावे. नंतर सांगावे की 5-6 वर्षाची मुले दोन बोटांनी चिमटीत पकडून पेपर फाडू शकतील, पण 2, 3, 4 वर्षाच्या मुले मात्र मोठी 3 किंवा 4 बोटांनी पेपर पकडतील, कारण त्यांचा लहान स्नायूचा विकास झालेला नसतो. त्यामुळे हे मुले पेन्सिल पकडण्यास सक्षम नसतात, तेव्हा त्यांच्या लिहिण्याचा सांगणे योग्य नाही. म्हणून वयोगटानुसार विकासाचे वेगवेगळे खेळ कृती खेळायला दिल्या पाहिजेत. अंगणवाडीमध्ये वयोगटानुसार विविध कृती घेतल्या जातात. ताईने पुढे सांगावे की आपल्या मुलाचा योग्य विकास होण्यासाठी पालकांनी मुलांसोबत खेळ खेळले पाहिजे, संवाद साधला पाहिजे. या सर्व विकासाच्या कृती वयोगटानुसार करण्यास मुलांना संधी दिली पाहिजे, तरच मुले हुशार होतील. बाबा पालक देखील मुलांना पुस्तके वाचून दाखवू शकतात, काम करता करता कामाबद्दल बोलू शकतात, गोष्ट सांगू शकतात, खेळ खेळू शकतात, आजूबाजूच्या परिसराची ओळख करून देऊ शकतात. त्यामुळे मुलांचा विकास होऊन आत्मविश्वास वाढेल. कोणते खेळ उपक्रम कधी कसे घ्यायचे याबाबत मार्गदर्शन हवे असल्यास अंगणवाडीमध्ये यावे, आम्ही नक्कीच सगळी माहिती देऊ. म्हणजे आपण अंगणवाडी ताई. त्यानंतर समारोपामध्ये बघा बरं, उपक्रमामध्ये सहभागी झाल्याबद्दल पालकाचे अभिनंदन करावे. या पालकांचा 3-2-1 हा उपक्रम खालीलप्रमाणे घ्यावा. पालकांना विचारा की आज आपण कोणत्या 3 नवीन गोष्टी शिकलो, आपण घरी मुलांसोबत कोणत्या 2 गोष्टी करणार आहोत आणि एक गोष्ट आपण इतर पालकांना सांगणार आहोत. शेवटी आजच्या सभेला उपस्थित राहिल्याबद्दल सर्व पालकांचे आभार मानावे आणि त्यांना पुढील बैठकीची तारीख सांगावी, जी की आपली 10 तारीख असते. जर त्या दिवशी सुट्टी असेल तर आपण नेक्स्ट डे आपण घेत असतो. हे कशासाठी आहे तर हे मुलांच्या सर्वांगीण विकास होण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, कमेंट्स करा, आपल्या इतर अंगणवाडी ताईंसोबत शेअर करत चला. धन्यवाद.